जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वरवट बकाल येथे दिनांक 7 एप्रिल रोजी रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सौ स्वाती संदीप वाकेकर, डॉक्टर वैभव खिरोडकार, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सौ अंजली पातुर्डे, वैद्यकीय अधिकारी Sonala, doctor Rajesh Wakode, doctor Subhash Pawar sir, doctor Tale sir इत्यादी मंचावर उपस्थित होते. यावेळी अध्यक्षीय भाषणात डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी विद्यार्थ्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, आपल्यासोबत आपलं आरोग्य पण जपलं पाहिजे. माझा आरोग्य हा माझा अधिकार आहे आणि हा अधिकार सांभाळताना आपण निरोगी कसं राहायला पाहिजे याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केले. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंजली पातुर्डे यांनी विद्यार्थ्यांना सदृढ आहाराचे महत्त्व समजून सांगितले. तसेच आरोग्याविषयी समस्या व त्याबद्दल काळजी घ्यायची याचे सखोल मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर संदीप वाकेकर यांनी संस्थेच्या विविध उपक्रमांसोबत व विद्यार्थ्यांना आरोग्याबद्दल विशेष मार्गदर्शन केले. या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी करून सदृढ आरोग्य कसं जोपासलं पाहिजे त्याबद्दल विशेष मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पाडण्यासाठी आंतरिक समस्या निवारण कमिटीच्या कन्व्हेनर डॉक्टर मेघा सोळंके व महिला विकास समितीच्या डॉक्टर माधुरी हिंगणकर, त्याचसोबत या कमिटीचे सदस्य doctor Rajendra Korde, doctor Paikat, doctor Gurjar, Vijayanand Ingale, प्राध्यापक नागेश इंगळे, प्राध्यापक निशिगंध सातव यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
आपण ज्या गावामध्ये कॅम्पला गेलो होतो त्या गावामध्ये आपण दिला आहे, पण त्याचबरोबर आपण आपल्या गावामध्ये देखील हा स्वच्छतेचा संदेश दिला पाहिजे, कारण आरोग्य आणि स्वच्छता या दोन्हीचाही एकमेकाशी परस्पर संबंध आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता आहे त्या घरात म्हणा किंवा त्या गावामध्ये म्हणा किंवा त्या परिसरामध्ये आरोग्य हे उत्तम राहते. तर म्हणून स्वच्छतेचा संदेश जो संत गाडगेबाबांनी आपल्याला दिलेला आहे तो संदेश आपल्याला गावागावामध्ये आपल्या घरापर्यंत न्यायचा आहे, आपल्या परिसरामध्ये न्यायचा आहे. आणि त्याचबरोबरीनं आज या ठिकाणी आमच्या सर्व महाविद्यालयाच्या बहुतांशी विद्यार्थिनी हजर आहेत. मला असं वाटते की स्त्रियांनी देखील स्वतःच्या आरोग्याविषयी सजग असलं पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की आपल्याला अनेक समस्या असतात, पण त्या समस्या आपण घरी पण आपल्या आईसोबत किंवा बहिणीसोबत शेअर करत नाही, तर डॉक्टर तर दूरच राहिले. तर मला असं वाटते की आपण आपल्या ज्या समस्या असतील त्या या ठिकाणी पातुर्डे मॅडम आहेत, स्त्रीरोग तज्ञ तिरोडकर सर आहेत, यांच्या सर्वांसोबत सांगितल्या पाहिजे, शेअर केल्या पाहिजे. या समस्यांचं निराकरण भविष्यामध्ये कसं होईल हेही आपण विचार केला पाहिजे. अनेकांना स्किन प्रॉब्लेम असतात. मी बरेचसे मागच्या कॅम्पमध्ये पाहिले, काही मुलींनी सांगितलं, तर ते स्किन प्रॉब्लेम्स असतील तर भविष्यात आपण स्किन स्पेशालिस्टला पण घेऊन येऊया, कारण आपण सर्वजण बाह्य रूपाकडे जास्त आकर्षित होतो, पण इंटरनल आरोग्य देखील चांगलं असलं पाहिजे. आणि ते इंटरनल आरोग्य कशाने चांगलं राहील तर आपल्या आहाराने. ज्यांचा आहार उत्तम, ज्याचं जेवण खानपान योग्य असेल त्याचं इंटरनल आरोग्य हे चांगलं राहील. आणि ज्याचं आतून आरोग्य चांगलं आहे त्याचं बाह्य रूप हे आपोआप खुलणार की नाही? खुलणार ना? म्हणून जागतिक आरोग्य संघटनेनं हे वर्ष मिलेट इयर म्हणून साजरं करतात. आज आपण आपल्या आहारामध्ये जे गहू असेल किंवा तांदूळ असेल याचा मेजर कार्बोहायड्रेटचा सोर्स म्हणून विचार करतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन मिलेट्स आपण आपल्या आहारामध्ये आपल्या घरामध्ये पण असते. भगर आहे की नाही आपल्या घरी? असते ना? उपवासाला बरेच जणांच्या घरी खायला जाते की नाही? तर ही भगर पण ही मिलेट आहे. त्याच्याबरोबर नाचणी आहे. नाचणी हे उत्तम कॅल्शियमचा सोर्स आहे, म्हणजे ज्यांना आपले हाडं मजबूत होतात. बऱ्याचशा आमच्या मुली येतात किंवा दवाखान्यामध्ये डॉक्टर साहेबांसोबत भेटायला त्यांचे पालक आलेले असतात किंवा त्या तपासायला येतात, तेव्हा सांगतात किंवा माझे पाय दुखतात, माझ्या पाठ दुखते, माझी कंबर दुखते. हे कशाचे लक्षण आहे? तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरतेची लक्षण आहेत. मग कुठेतरी आपण मेडिसिनच्या बरोबर जर आहारामध्ये बदल केला, आपण जर नाचणीचा एखादा शिरा बनवला असेल, आठवड्यातून एकदा जरी आपण केलं, ते खूप महाग नाही आहे, पण हे आपल्या घरी असतात, आपल्या किचनमध्ये असतात, पण आपण आपल्या आवडीनुसार फक्त काही सिलेक्टिव्ह भाज्या खातो, आपण ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स खातच नाही. तर या जर आपण खाल्ले नाही तर त्याचे जे काही आपल्याला मिळायला पाहिजे आवश्यक घटक ते आपल्याला मिळत नाही. म्हणून कॅल्शियमचे रिच सोर्स आपल्या शेवग्याची शेंग आहे. बरेचशांच्या घरी आता आणतात, पण आपण त्या शेवग्याची शेंग बरोबर वरणातून किंवा कढीत केली असेल तर बाजूला काढून ठेवतो, आपण खात नाही. पण मला असं वाटतं की तेच आपण आहारात जर बदल केला तर कदाचित आपल्याला ज्या पुढे चालून समस्या येणार असतील त्या समस्या येणार नाही. तिचे सोर्स हिमोग्लोबिनचे आपल्या सर्वांना माहिती आहे, पालक असेल किंवा पेंड खजूर असेल, त्या सर्वांच्या घरी असतात, पण आपण स्वतः त्या डब्यामध्ये जात नाही. आई किंवा कोणी आपल्याला आणून देईल तर आपण खाऊ. मुलांचं तर असं करते, जर घरच्यांना आणून दिलं ताटात वाढलं तरच मी खाईन, नाहीतर मी काही स्वतः किचनमध्ये जाऊन खाणार नाही. तर तसं नसलं पाहिजे. आपण स्वतः आपल्या आरोग्याविषयी आणि हेल्दी फूड खाण्याविषयी आपण सजग असलो पाहिजे. आपल्या डब्यातही आपण तोच पदार्थ आणले पाहिजे की ज्याच्यातून आपल्या सर्वांना हेल्दी फूडच्या माध्यमातून चांगले घटक ते मिळणार आहेत, विटॅमिन्स, मिनरल्स. आणि आता उन्हाळा आहे, तर या उन्हाळ्यामध्ये आपण पाण्याचा, कारण आपल्या बॉडी ही 70% पाण्याने बनलेली आहे, तर पाण्याची संतुलन व्यवस्थित राहण्यासाठी आपण पाण्याचा वापर किंवा पाणी घेतलं पाहिजे. सरबत असेल, कोकमचं सरबत असेल, लिंबू सरबत असेल, याही सरबतांचा वापर आपण केला पाहिजे. आणि त्याचबरोबरीनं व्हिटॅमिन सी जे आपली प्रतिकारशक्ती वाढवते, म्हणून बऱ्याचशा जणांच्या घरी लिंबाचं लोणचं केलेलं असते, तर लिंबाचं लोणचं हे सालीसकट खाण्यात खूप म्हणजे महत्व आहे, कारण ते अँटी कॅन्सर म्हणूनही काम करते. म्हणजे आपलं किचनच मला असं वाटते की एक मेडिसिन हाऊस आहे, तर आपण जर त्याचा वापर योग्य पद्धतीने केला तर मला असं वाटते की तुमचं आरोग्य हे अधिक चांगलं राहणार आहे. ज्या काही आरोग्याविषयी समस्या असतील त्या आज तज्ञ मंडळी या ठिकाणी आले आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना घ्यायचं आहे आणि आपल्या समस्यांचं सोल्युशन करून मला असं वाटते आपलं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी, कारण प्रत्येक शरीरामध्ये किंवा उत्तम शरीर जर उत्तम आत्मा असेल तर उत्तम शरीर असेल तरच त्या ठिकाणी उत्तम आत्मा वास करतो. म्हणजे आपलं शरीर हे सर्वात मोठी संपत्ती आहे. एखाद्याच्या घरी खूप मोठा पैसा असेल पण जर आरोग्य नसेल तर त्याचा उपभोग तो घेऊ शकत नाही. म्हणून आपल्याला सर्व आनंद, उत्साह किंवा सर्वांना उपभोग जर घ्यायचा असेल तर सर्वात पहिले आपलं आरोग्य आहे. ते कधीही पैसे देऊन सुद्धा विकत मिळत नाही. ती संपत्ती आपल्याला देवाला दिलेली आहे, त्या संपत्तीचं आपण जतन केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे. आणि आज जो जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिल संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो, त्याच पद्धतीनं आपल्या महाविद्यालयामध्ये देखील आपण जागतिक आरोग्य दिन हा साजरा करत आहोत. आपले सर्व प्राध्यापक वृंद अतिशय सहकार्य करणारे आहेत, म्हणून त्यांनी देखील ही थीम आपल्या महाविद्यालयात राबवायची आहे. माय हेल्थ माय राईट हा आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनींचा अधिकार आहे. म्हणून आज ही सर्व डॉक्टरची टीम, विशेषतः मी डॉक्टर असल्यामुळे आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आली आणि मी डेंटिस्ट आहे, त्यामुळे तुम्हाला दाताच्या आरोग्याविषयी सांगणार आहे की आज आपण पाहत असतो की आपल्या आजूबाजूला अनेक जण पान टपऱ्यावर दिसतात. काही काही आपले कॉलेजचे विद्यार्थी असतात, काही पासआउट झालेले असतात, काही लपत छपत असतात किंवा काहीला आपण दिसलं नाही पाहिजे. मला असं वाटते की आपलं आरोग्य सांभाळत असताना आपण हा विचार केला पाहिजे की गुटखा असेल किंवा त्या ठिकाणी सुपारी असेल, हे आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी घातक आहे. बरेच जण त्या ठिकाणी तंबाखूचे पदार्थ जे आहेत.